सांगा नाव, यांचं काय नाव आहे?
शिवाजी शिवाजी सौदागर गोंदवले. पोट दुखतं, पोट फुगतं त्यांचं असं मधीच.
असं वाटतं जगत नाही, माझं लिव्हर जातं काही नो, किडनी जाते काही नो. मोठ्याने बोला, तोंड आहे ना.
तोंडाने बोलायचं, तोंडाने बोलायचं, मान नाही हलवायची, तोंडाने बोलायचं.
हा, ते हे अन्न जात नाही. दोन टायमाला बळच एक एक भाकर खातो.
असं वाटतं लिव्हर जातं का काय, किडनी जाते काय, मोठा आजार होतो का काय, असं वाटतं मी जगतच नाही.
जेवणच जात नाही. हा.
डोळे बंद, चित्त स्थिर. श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं किडनी, लिव्हर आणि फुफ्फुसामध्ये प्रवेश केलेला आहे. लिव्हरमध्ये जी काही पीडा होती, लिव्हरमध्ये जी काही पीडा तयार झालेली होती ती पूर्णतः नष्ट केलेली आहे. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. मनामध्ये जी काही स्मरणरूपी स्मृती होती ती पूर्णतः नष्ट झालेली आहे. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. जे काही हवनरूपी पुण्य केलेलं आहे त्यानुसार ज्या काही बाहेरील पीडा होत्या त्या पूर्णपणे नष्ट झालेल्या आहे. शरीर मोकळं झालं बघा, दुखायचं बंद झालं, चालून बघा हलकं झालं.
शरीर बघ, डोळे उघड, डोळे उघड, चालून बघ, हलकं झालं बघ. जे तुला उठ्या बशा काढायची, काय वाटतं तुला? हलकं झाल्यासारखं वाटतं? उठा बशा काढ,
शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे.
बरं वाटतं, पण थोडं अजून इकडं जरा मणक्यात थोडं.
याच्यात बोल ना.
इकडे बघा,
मणक्यात जरा अजून थोडं थोडं हे.
पण शरीर मोकळं झालं का तुझं?
हा.
हलकं झालं का सगळं?
शरीर पूर्ण हलकं झालं.
हा.
असं वाटतं का काय आजार आहे म्हणून?
आजार आहे असं वाटतं का तुला काय?
आता हलका आलंय.
हा, मणक्यातला गॅप घेतलेला आहे, लिव्हरमध्ये थोडासा प्रॉब्लेम होता, बाहेर दाखवलं होतं, करणी बाधा सांगितलेली होती, दाखवलं होतं का?
दाखवली.
करणी बाधा सांगितलेली होती, खाऊ घातलेलं सांगितलेलं होतं, ते नष्ट झालं पूर्ण. दत्त कृपा होईल एक महिन्यामध्ये पूर्णपणे फ्रेश होऊन जाईल, काही राहणार नाही आजार. 3 वेळेस यावं लागल, या इकडं.
बर.